आज दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी थेरगाव येथील 16 नंबर रस्त्यावरील घडलेला हा प्रकार. या कारवाल्याची धतिंग बघा. तब्बल 20 मिनिटे कार रस्त्याच्या मधोमध पार करून गडी निघून गेला. 20 मिनिटे हा मुख्य रस्ता या कार चालकाने अडवून धरला, लोकांना वेठीस धरले. आता याला माहीत नाही का असे भर रस्त्यात लोकांना वेठीस धरल्यास आपल्यावर कुठला गुन्हा दाखल होईल? याला माहीत नाही का अपघाताला निमंत्रण देणारे कृत्य केल्यास आपल्यावर कुठला गुन्हा दाखल होईल? याला माहीत नाही का वाहतुकीचे नियम भंग केल्याप्रकरणी आपल्याला किती दंड होईल? अशी ही विकृती का बरं फोफावत चालली आहे? या रस्त्यावरील दंडेलशाहीच्या विरोधात स्वतः पोलिसांनी पुढे येऊन यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत. एका सजग नागरिकांनी हा घडलेला प्रकार बातमीदाराच्या निदर्शनास आणून दिला खरा, पण आता वाहतूक पोलीस आणि स्थानिक पोलीस यांनी पुढे येऊन याच्यावर कारवाई करावी अशी स्थानिक लोकांची मागणी आहे. अशा या धतिंग शहा दादाभाईंवर जर का पोलिसांनी कडक कारवाई केली, दंडात्मक कारवाई केली, तर इथून पुढे असे प्रकार घडणार नाहीत. त्याला एक चोप बसेल, त्याला एक जरब बसेल आणि समाजात कायदा व सुव्यवस्था राखण्यास मदत होईल. विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.